चिमुकल्याच्या हातावर जयंतरावांचा ऑटोग्राफ, आमच्या हातावर सही करा, चिमुकल्याची मागणी. साहेब, आम्हाला तुमचा ऑटोग्राफ पाहिजे, असा एकच हट्ट चिमुकल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांच्याकडे धरला. आमदार जयंतराव पाटील हे उरण इस्लामपूर शहरातील गणेश मंडळांना भेटी देत असताना चिमुकल्यांच्या चमूने त्यांना घेराव घालून साहेब, आम्हाला तुमचा ऑटोग्राफ पाहिजे असा आग्रह केला. बाळांनो, तुमच्याकडे कागद नाही तर ऑटोग्राफ करू कुठे, असे आमदार जयंतराव पाटील म्हणाले. तर चिमुकल्याने लगेचच आपला हात पुढे करून साहेब, इथं ऑटोग्राफ द्या असे सांगितले. या चिमुकल्यांच्या गराड्यात आमदार जयंतराव पाटील यांनी आपली सही करत चिमुकल्यांचा हट्ट पूर्ण केला.
नाही येणार.
ही घ्या, मस्त पेन आहे.
अरे, उठणं झालंय.
एका हातावर घ्या आणि दुसऱ्या हातावर उठवा तुमचं तुम्ही.
चला, कसे घ्या.